हो तिकडं सरकार माझं आहे, मी सरकारमधला एक सामान्य सदस्य आहे ना. सरकार माझं आहे, सरकार माझं आहे, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण मग सरकारमधल्या दोन प्रमुख नेत्यांनी फोन केल्यावर पोलीस का सिरियस नाहीत? उपमुख्यमंत्री अजितदादांनी फोन केला, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फोन केला, आता काही मिनिटापूर्वी अंबादास दानवेंचा फोन SPंना आला. का सिरियस नाही अकोला पोलीस? हे जाऊ द्या, अनेक संशयास्पद मृत्यू झाले ना अकोल्यामध्ये. खदानमध्ये एक संशयास्पद मृत्यू झाला, दहीहंडा पोलीस स्टेशनला संशयास्पद मृत्यू झाला, आरोपींचे संशयास्पद मृत्यू, प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे का कोणी? हे सगळं काढलं ना, बात निकली तर दूर तक जाएंगी. माझ्या मुलीला आज संविधान घेऊन इथं बसावं लागलं, हे एका बापाचा अंतःकरण काय बोलते, एक बाप म्हणून मला प्रश्न विचारा. हे जाऊ द्या, महायुती महासत्ता, सत्तेतला आमदार, चुल्यात गेलं राजकारण. एखाद्याच्या जीवावर जर कोणी उठला असेल आणि मी त्या कुटुंबातला एकमेव प्रमुख आहे, मी जर मेलो तर यांना काय भेटणार? एक पोरगा मेला हे सालेंना यांना संवेदना नाहीत कोणत्या. मी जर मेलो तर ह्या पोरीचं काय, हिचा काय दोष आहे सांगा ना. कालची तुम्हाला आणखी घटना सांगतो की ज्या गाडीवर या हरामखोरांनी हल्ला केला, 5 मिनिटापूर्वी RDG जे पब्लिक स्कूल आहे तिथं माझा 3 वर्षाचा मुलगा माझ्या ड्रायव्हरनी त्याला त्या गाडीतच सोडलं होतं. तो तिथून बाहेर निघाला आणि थोड्या वेळानंतर रेस्ट हाऊसला गाडी आली. विचार करा, या गुंडांनी त्या गाडीवर दगड मारला असता तर 3 वर्षाच्या बाळाचा जीव गेला असता ना. मग तुम्हाला 3 वर्षाचं लहान बाळ, एक 6-7 6वी 7वी शिकणारी मुलगी, याच्या बापाला मारून जर तुम्ही आसुरी आनंद घेत असाल हरामखोरांनो, तर एक बाप म्हणून मी तेवढा खंबीर आहे. राजकारण गेलं खड्ड्यात, मला नको राजकारण, महायुती बी हे ते सगळं बाजूला ठेवा. पण मी तुम्हाला एक सांगतो की आता मी पण रस्त्यावर उतरलो आहे. ते जेवढे नंगाट आहेत त्यापेक्षा जास्त नंगाट अमोल मिटकरी आहे, फक्त आणि फक्त माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीच्या भरोशावर.
बाप म्हणून हतबल झाला.
तर पुरीला घेऊन आलो नसतो, सांगितलं असतं जा शाळेत मी पाहून घेईल. हतबल होणाऱ्या बापापैकी नाही, शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारा मर्द मावळा आहे मी, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सांगणारा माणूस आहे. हतबल होणं नाही शिकवलं. अण्णाभाऊ साठेनं दुबळं जिनं सोडून स्वाभिमानाचं जिनं जगवणं शिकवलं, त्या अण्णाभाऊचा फोटो घेऊन बसलो आहे, त्यातला मी माणूस आहे, त्यातला कार्यकर्ता आहे. हतबल फतबल नाही. हतबल असतो तर मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना बोलावलं असतं, साहेब मला पोलीस सहकार्य करत नाही, तुम्ही पोलिसांना सांगा. पोलीस काय झोपलेत का? आज माझ्यावर ही वेळ आली महायुतीच्या सरकारमध्ये, याचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांनी घ्यावं, गृहमंत्र्यांनी पण घ्यावं.
दादा, तुम्ही ज्या
मुख्यमंत्री न्याय मागणं हे माझी आमदार नंतरची भूमिका, पण मी लोकशाहीमधला जगणारा घटक आहे. एका मुलीचा बाप आहे, जी मुलगी रोज सकाळी 5 वाजता उठून तिच्या शाळेला जाते, ती आज शाळेत का गेली नाही? कारण तिच्या भोवती अवतीभोवती जे दहशतीचं वातावरण आहे, हे वातावरण का तयार झालं? कारण पोलिसांनी हलगर्जीपणा केला याच्यामध्ये. म्हणजे उद्या आमचा जीव गेल्यावर तुम्ही आरोपीला अटक करणार का? एवढे आरोपी मोकाट कसे बरं? आरोपीचा पत्ता आम्ही देतोय ना. तो आरोपी हरामखोर त्याच्या प्रेस कॉन्फरन्समधून, त्याच्या घरातून त्याच्या पत्रकार परिषद घेतो. अमोल मिटकरीला महाराष्ट्रात राहू देणार नाही, पुण्यात पाय ठेवू देणार नाही, जीवानं मारून टाकू. साल्यानं तुमच्या बापाची राजवट आहे का? इथं संविधानाचं राज्य चालतं, या बापा यांच्या बापाचं राज्य नाही चालत. मी तुम्हाला आजही सांगतो, एक तर मी जिवंत राहीन महाराष्ट्रात, एक तर हे जिवंत राहतील. होऊनच जाऊ दे, हे सगळं जबाबदारी या पोलिसांनी घ्यावी.
जय मालोकराच्या कुटुंबियांना भेटणार आहात का तुम्ही?
मी ना माणुसकी म्हणून माझा धर्म आहे तो, आणि तो मुलगा गेला. तुम्ही पूर्ण CCTV footage बघा, त्या मुलांनी बिचाऱ्यांनी कुठेही आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला नाही. याला चिथावणी दिली या कर्णबाळ्यानं की तुला चलावं लागेल. तो मागं मागं उभा होता. त्यांच्या मृत्यूचं मला राजकारण करायचं नाही, माझ्या कुटुंबाप्रती त्यांच्या कुटुंबाप्रती मी श्रद्धांजली वाहिलेली आहे. पण एक होमिओपॅथीच्या फायनल इयरचा विद्यार्थी अशा प्रकारे जातो, याचंही तुम्ही साल्यानं राजकारण करता. सामान्य कार्यकर्ता गेला ना, माणूस म्हणून मी नक्कीच जाणार आणि त्यांच्या परिवारासुद्धा भेटणार, ते माझं कर्तव्य आहे. ते कोण्या पक्षाचा हे महत्त्वाचं नाही. एक कार्यकर्ता मेला आहे, ज्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही हल्ला करायला लावला, तुम्ही अक्क CCTV बघा, कुंडी ज्याने फेकली तो कुठला गालट आज सकाळी पकडला पोलिसांनी, तो कालपर्यंत त्या RJ हॉटेलला होता.
ते स्वतः आत्मसमर्पण केलं त्यांनी.
ज्यांनी काय असे मग पोलीस अपयशी आहे ना. जर ते गुंडे सरेंडर होऊन राहिले तर पोलीस त्यांना माहीत आहे की या दोन आरोपीचा MCR झाला, MCR त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने घेतला, थातूर मातूर पोलीस कारवाई केली, त्याला कोर्टासमोर हजर केलं. आणि मग पोलीस काय म्हणतात, साहेब गुन्हेच असे आहेत की त्यांच्याकडे जर काही हत्यारं असते आणि तुमच्या छातीत त्यांनी चाकू बिकू मारले असते, तुमच्यावर ॲसिड फेकलं असतं, तर मग खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असता. हे पोलीस सांगतात, पोलिसांकडे सोयीचे उत्तर तयार आहेत. माझा प्रश्न असा आहे की पोलिसांना पाठबळ कोणाचं आहे, आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या कर्णबाळ्याला पाठबळ कोणाचं आहे. मग जर यांचं पाठबळ नाही तर मोकाट सुटला कसा? आज कुछ भी हो जाए, मी भारतीय संविधानात शपथ घेऊन सांगतो, तसंही माझं वय 40 वर्ष झालं आहे, माझी मुलगी सक्षम झालेली आहे आज 8वी 10वीत. एक तो मैं मरूंगा या तो इन सालों को लेके डुबके मरूंगा.
तुम्ही पोलिसांवर प्रश्न.
सगळी कायदा सुव्यवस्था त्यांनी विस्कळीत केलेली आहे अकोल्याची. आमच्या इथल्या ज्या काही पदाधिकाऱ्यांनी गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांचे माझे चांगले संबंध होते याच्यापूर्वी, पण हा आला हरामखोर आणि त्यांनी कलुषित करून टाकलं वातावरण. म्हणून येतोय म्हणजे उपकार करतोय का? त्याच्या मुसक्या आवळा. पोलिसांनी का अभय दिलं, LCBंनी का सोडलं? RJ हॉटेलला कोण्या कोण्या पोलिसांची गळाभेट झाली? पोलीस काय काढा ना CDR पोलिसांच्या अकोल्याच्या.
दादा, हे आंदोलन तुमचं कशासाठी चालू आहे आणि काय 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 मागणी काय आहे तुमची?
न्याय मागण्यासाठी. माझी मुलगी भारताचं संविधान घेऊन न्याय भेटला पाहिजे, सर्व आरोपी अटक झाली पाहिजे. ती एक कोणी बाई आहे माझ्या गाडीला लाथा मारणारी, ती पण अटक झाली पाहिजे. ठीक आहे, तिला तर तिथं तिथे ते महादेवाच्या मंदिरात पूजा करताना दिसली परवा. पोलीस पकडू नाही शकत? काय करतायत पोलीस? माझ्यासारख्याला अशा पद्धतीनं सत्तेतला आमदार, आमदार जाऊ द्या, नंतर मी एका मुलीचा बाप आहे अगोदर, कोणातरी आईचं लेकरू आहे मी, कोणातरी भावाचा भाऊ आहे एक. आम्ही वेडे नाही आहोत. आजपर्यंत मी सामूहिक आंदोलन केले, पण आज मी परिवारावर या पोलिसांनी वेळ आणलेली आंदोलन करायची.
तुम्ही सातत्यानं पोलिसांवर आरोप करत आले. स्थानिक गुन्हे शाखेचा तो पोलीस अधिकारी कोण आहे नेमकं? कोणावर तुम्ही सध्या आरोप करताय?
त्याचा तपास पोलीस घेतील. मी माझं पत्र पोलिसांना दिलेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेतून कोण कोण भेटलं, RJ हॉटेलला कोणते पोलीस भेटले याच्या तळाशी गेलं पाहिजे. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी फोन करून सुद्धा आरोपी अटक का नाही? म्हणजे तुम्ही आम्हाला एवढं कमजोर समजता का? आम्ही सत्तेचा दुरुपयोग नाही करत, पण ही मस्ती कसली? तो कर्णबाळा तिथं का तोंड खुपसून बसलाय आणि साले तिथून धमक्या देतात त्याला जीवानं मारू हे करू. त्यांच्या बापाचं राज्य आहे का?
एक तर ते राहतील, एक तर मी राहील, काही झालं तर चालेल, आता काहीही झालं तर चालेल.
आज अमित ठाकरे सुद्धा आज अकोल्यात येत आहेत.
दादा, इथून SP साहेब गेले, आता तुमच्या साधी विचारपूस केली नाही, कशासाठी बसले इथे?
तुमच्याकडं पाठ दाखवून फिरवलं.
SP साहेब स्वतःच गेले.
नाही, पण ते त्यांचा प्रश्न आहे तो. ते आता गेले, माझं लक्ष नाही त्यांच्यावर गेले असतील तर. आता अपेक्षा तर मी केली नाही, आता मला सुरक्षेची अपेक्षा नाही. महाराष्ट्रातला सामाजिक संघटनेतला तळागाळातला माणूस कालपासून मला फोन करतोय की आम्हाला एक आवाज द्या, मग सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, तिथून आम्ही सगळं बाजूला ठेवून तुमच्यासाठी येतो. आता तो कर्णबाळ्या तिथला हरामखोर इथं मुंबईतून इथं येतो आणि भावाभावात भांडणं लावतो, अख्ख्या अकोला जिल्ह्याचं वातावरण दूषित करतो. पोलिसांना कळत नाही का गळाभेट घेतली पोलिसांनी?
बरं, तुम्ही सातत्याने
दादा आज
आता पोलीस पण माझ्यावर राग ठेवतील ना की हा आपल्या विरुद्ध आंदोलन करतोय, साले किसमे अटकाव अटकव आम्हाला.
न्याय मागितली.
मला भारतीय संविधानात न्याय मागण्याचा अधिकार दिला, ते मागण्यासाठी मी बसलो इथे.
दादा, आज अमित ठाकरे सुद्धा अकोल्यात येत आहेत.
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काल माहिती तर द्यायला पाहिजे होतं, येत असतील तर ते तर त्यांचा प्रश्न आहे, तो मी काय बोलणार.
बरं, तुम्ही सातत्याने आता.